शंकररावबुट्टे पाटील विद्यालय जुन्नर येथे शैक्षणिक वर्ष 2024-25चा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप करून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित करण्यात आला. नवीन वर्गात प्रवेशित विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर ढोबळे, उपाध्यक्ष माननीय श्री संजय बुट्टे पाटील, माजी अध्यक्ष माननीय शंभू गाजरे, संचालक माननीय सुनील गुराव साहेब, माननीय श्री राहुल जोशी गाजरे, माननीय श्री सुहास भगत, माननीय श्री जितेंद्र देशमुख हंडे, माननीय आनंद सासवडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री सर्जेराव साबळे यांच्या हस्ते पुष्प व पुस्तके देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सदानंद उकिरडे सर, पर्यवेक्षक संजय खराडे सर, विद्यालयाचे ग्रंथपाल राजेंद्र फुलपगार सर यांसह विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करून शाळेचा पहिला दिवस आनंददायी केला आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.